नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मस्तपैकी अशी थोडी वेगळ्या पद्धतीने फणसची भाजी केलेली आहे. खूप छान होते ही भाजी, बिलकुल नॉनव्हेज खाल्ल्यासारखी फिलिंग होते ही भाजी खाल्ल्याने. आणि आता मार्केटमध्ये छान फ्रेश असा फणस पण मिळालेला आहे, उन्हाळ्यामध्ये मिळतो. तर उन्हाळ्यामध्ये ही फणसची भाजी छान लागते. तर चला रेसिपी पाहूया. तर याच्यासाठी मी मार्केटमधून अर्धा किलो फणस आणलं, तिथूनच चिरून आणलं. तो भाजीवाल्याने चिरून दिलं, पण त्याच्यात काही खूप मोठ्या मोठ्या फोडी होत्या, त्या मी थोड्या चिरून छोट्या करून घेतल्या आणि पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतलं आणि असं टोपलीमध्ये काढून घेते. पण तुम्हाला जर मला सुकी भाजी करायची होती म्हणून मी असं टोपलीमध्ये काढलं, पण तुम्हाला जर भाजीला थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल तर डायरेक्ट पाण्यामधून ती म्हणजे ती भाजी केली तरी चालेल, वापरली तरी चालेल. तर आता मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि त्या तेलात तेल गरम झालं की एक मोठी विलायची, 4 छोट्या विलायच्या, 2 लवंगा आणि थोडीशी कलमी म्हणजे दालचिनी आणि भरपूर असं खोबरं. खोबऱ्याचा फ्लेवर खूप छान येतो फणसच्या भाजीला. अर्ध डोल इथे खोबऱ्याचं घेतलेलं आहे. मसाले छान परतून घ्यायचे, कारण ही भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आपण, तर मसाले ब्राउनिश छान परतून घ्यायचे, कच्चे नाही ठेवायचे. त्याच तेलामध्ये कांदा, एक कांदा घेतला मोठ्या साईजचा, कांदा देखील छान ब्राऊन परतून घ्यायचा, पांढरा ठेवायचा नाही, मसाला छान डार्क भाजायचा. आणि दोन्ही मसाले भाजून घेऊन मी ते छान मिक्सरमधून काढून घेतले आहे. आता एका भांड्यामध्ये फणसच्या फोडी काढून घ्यायच्या. यावेळेस जर तुम्हाला भाजीला थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाण्यातून डायरेक्ट असं काढून घ्यायचं तरी चालेल, टोपलीमध्ये नाही काढलं तरी. आता त्या फणसाच्या फोडींमध्ये आलं लसूण पेस्ट 1 चम्मच आणि मसाल्याचं वाटण जे आपण तयार करून घेतलं होतं, 2 कांदे चिरून घेतले आहे मी मीडियम साईजचे इथे, आणि एकदम बारीकही नाही एकदम जाडही नाही, मध्यम आकारात चिरून घ्यायचे कांदे, ते टाकले. थोडासा पुदिना मूठभर, बारीक चिरलेली कोथिंबीर, धनिया पावडर 1 ते 1.5 चम्मच, तिखट चवीप्रमाणे, हळद चवीप्रमाणे मीठ, कांदा लसूण मसाला 1 चम्मच, कोणत्याही कंपनीचा कांदा लसूण मसाला घेतला तरी चालेल. आणि भरपूर असं तेल, इथे मी 5 माप तेल घालत आहे, पण तुम्हाला थोडं कमी जास्त जसं हवं आहे त्या प्रमाणात घाला, पण थोडं भरपूरच तेल हवं आहे. आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं पूर्ण मसाले फणसच्या फोळींना पूर्ण लागला पाहिजे असं. वरून माझा घरगुती थोडा काळा मसाला, की ज्या मसाल्याशिवाय माझी एकही रेसिपी होऊच शकत नाही, असा माझा फेवरेट काळा मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीचं हंडीच्या आकाराचं भांडं घ्यायचं, किंवा तुमच्याकडे जर हंडी असेल माठाची ती घेतली तरी चालेल. हंडीला पूर्ण संपूर्ण तेल लावून घ्यायचं, हाताने ब्रशनी कसंही लावा. आता याच्यामध्ये संपूर्ण हे जे फणस आपण मॅरिनेट केलं आहे ते टाकून द्यायचं. मॅरिनेट करून थोडा वेळ राहू दिलं तरी खूप छान होते, 20-25 मिनिट राहू द्यायचं. पण आता इथे मला वेळ नव्हता म्हणून मी लगेच करत आहे. आणि सगळे मिक्सरचं पॉट, मसाल्याचं जे पाणी होतं ते धुवून थोडंसं पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता असं झाकण ठेवून सभोवताल कणिक लावून घ्यायची भिजवलेली, जेणेकरून वाफ बाहेर आली नाही पाहिजे. अशा प्रकारे जसं आपण बिर्याणीला वगैरे दम देतो तसं संपूर्ण कणिक बरोबर लावून घ्यायची, वाफ निघालीच नाही पाहिजे. आणि मंद आचेवर, एवढ्याच मंद आचेवर ही भाजी मी 20 मिनिट शिजवून घेतलेली आहे. 20 मिनिटामध्ये होऊन जाते. आता 20 मिनिट झालेले आहे, बघूया भाजी. बघू शकता किती छान मस्त अशी भाजी झाली आणि घमघमाट इतका सुटला आहे की घरात संपूर्ण असा सुगंध पसरलेला आहे. खूप छान होते ही भाजी. याच्यामध्ये पण अशी सुकी तुम्हाला नको असेल, थोडं ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं गरम पाणी करून उकळतं पाणी किंचित थोडं सोडून एखादी उकळी येऊ द्या, म्हणजे थोडी ग्रेव्ही होते. पण मला अशी सुकी भाजी फणसची खूप आवडते. तर हे मसाले, पुदिन्याचा फ्लेवर, एकदम खूप छान टेस्टी अशी भाजी होते ही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने फणसची भाजी नक्की करून पहा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल हा भाजीचा तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, thank you.